जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पहलगाम येथे झालेल्या भयाण हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय जवानांनी दहशतवाद्यांना जशास तसं उत्तर देऊन त्यांचे दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. अशा भारतीय जवानांचे देशाप्रती असणारे योगदान अतुलनीय असून त्यांचे मनोबल वाढवणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. यासाठी इचलकरंजीत तिरंगा रॅली काढत भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत महात्मा गांधी पुतळा ते शिवतीर्थ इचलकरंजी येथून शनिवार दिनांक 17 मे रोजी सायंकाळी 5 वाजता भव्य रॅली निघाली. इचलकरंजीच्या जनतेने मोठ्या प्रमाणात उपस्थित एकत्र येऊन ह्या रॅलीला मोठा प्रतिसाद देऊन पार पाडला. सत्यमुख प्रतिनिधी राकेश पुराणी, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.